श्री स्वामी समर्थ. आज आली होती मी मठात, गुरुवारही होता, महाराजांना भेटायचं होतं मला. बरेच दिवस झाले आली नव्हती, म्हटलं चला मग. पण मध्ये कसं कॅमेरा अलाउड नाही आणि सेवा चालू होती आपली. मार्तंड भैरव जे चालू आहे ते पारायण चालू होतं मध्ये, आणि त्यामुळेच मग मी व्हिडिओ काढायचं बंद केला. बरं नाही वाटत, बाकी लोक सेवेला बसलेले होते तिथे. तर गेली आणि म्हटलं जाऊ दे, नको मग व्हिडिओ काढायला ना, बरं नाही वाटत. बाहेरूनच मी.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री gurudev datta. तर कशा आहेत सगळे, मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आता चालूच मी केंद्रामधून आली, केंद्रामधून 5 वाजता आली. 5 वाजता आल्यानंतर म्हटलं महाराजांना भेटून येऊ, बऱ्याच दिवसापासून गेली नव्हती भेटायला. तर थोडीशी क्लिप मी शेअर केली तुमच्याबरोबर. आणि फोटो काढणं योग्य नाही वाटत, मठांमध्ये गेल्यानंतर महाराजांनाच आवडत नाही, पण थोडं आमच्या म्हणजे जेव्हा सप्ताह कालावधी असतो तेव्हा आपल्या ग्रुपवर येत असतात, ते फोटो मी नक्कीच शेअर करेल जर आले तर. पण आपण स्वतः जाऊन तिथे फोटो काढणं म्हणजे अलाउड तर नाहीच राहत, पण महाराजांना स्वतः आवडत नाही, म्हणून मी थोडीशी क्लिप होती ती शेअर केली. तर गेली होती भेटायला, बरेच दिवस झाले मी महाराजांना भेटायला गेली नव्हती, तर भेट देऊन आली आणि 5 वाजता आली तिथून, म्हणजे 15-20 मिनिट बसली फक्त. त्याच्यानंतर सेवा सगळ्या झाल्या आपल्या गुरुवारच्या महालक्ष्मी मातेच्या ज्या सेवा होत्या, कुंकुमार्चन वगैरे सगळ्या झालेल्या आहेत. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आपल्याला बघा <clears throat> ज्या सेवा चालू करायच्या आहेत 11 दिवसाच्या, आपलं सप्ताह कालावधी येत आहे, कोणाला gurucharitra parayan करायला जमणार नाही किंवा तर आपण कोणतं पारायण करावं तर आपल्याला फळ तेवढं मिळत असेल तर ते पण मी तुम्हाला सांगते आज. आणि आपण 11 दिवसाचा जो कालावधी असतो त्याच्यासाठी तुम्हाला कोणतं पारायण म्हणजे काय सेवा करावी ते पण मी तुम्हाला सांगेल, काय काय करू शकतात. तर तुम्हाला सांगेल सगळ्यात आधी स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे आपला बघा, त्याचं तुम्ही 11 पारायण 11 दिवसात करू शकतात. तर स्वामी चरित्र सारामृत करू शकतात. ठीक आहे. आपला जो स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ आहे हा आत्मा आहे स्वामी महाराजांचा, त्यामुळे त्याचंही तुम्ही त्या ग्रंथाचं पारायणही केलं 11 तरी चालेल. संकल्पयुक्त करायचे असतील तसेही चालेल, बिना संकल्प करायचे आहे तसंही चालेल. आता नियम अटी त्याला काही एक म्हणजे असतात, ज्या संकल्पयुक्त आपल्याला आता सगळ्यांनाच मी सांगत असते, संकल्पयुक्त पारायण असलं म्हणजे संकल्प म्हणजे आपल्याला ब्रह्मचर्य वगैरे ह्या गोष्टी पाळाव्या लागतात, नॉनव्हेज वगैरे त्या गोष्टी आपल्या सगळ्यांनाच माहिती, खात नाही किंवा असंही आपल्याला खायचंच नाही आहे. जरी संकल्प नाही केला तरी ह्या 11 दिवसाच्या सेवेमध्ये हात जोडून सांगेल मी तुम्हाला की आपला सप्ताह काळ जो चालणार आहे ना 7 दिवसाचा, तुम्ही सेवा करा नका करा, पण महाराजांच्या सेवेकरी असणार ना तर तुम्हाला सांगेल हे 7 दिवस नॉनव्हेज आपल्या घरात बंद करा.
आणि मद्यपान वगैरे ह्या गोष्टी 7 दिवस तुम्ही पाळू शकता. तर नॉनव्हेज बंद ठेवा तरी खूप म्हणजे पुण्याई मिळेल तुम्हाला महाराजांची, म्हणजे खूप बरं वाटतं. बघा तुम्ही 7 दिवस करून बघा. आणि म्हणजे कसं महिलां सांगून सांगून कंटाळतील म्हणून दादा वगैरे कोणी ऐकत असेल तर त्यांनाही सांगेल की सप्ताह कालावधीमध्ये नाहीही सेवा केली तुमच्या घरात तरीही बंद ठेवा असं मी तुम्हाला सांगेल. तर मी सांगते आता स्वामी चरित्र सारामृत बोलली तुम्हाला. त्याच्यानंतर आपण 11 माळी जप, श्री स्वामी समर्थ हा मंत्र घेऊन आपण 11 माळी जपही करू शकतो. त्याच्यानंतर तारक मंत्र, तारक मंत्र हा आपण 11 वेळा आपण बोलू शकतो. त्याच्यानंतर पुढचं सांगेल, हे बघा दत्त महाराजांचा मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त महाराजांचा हा मंत्र जरी तुम्ही घेतला ना, हा पण 11 माळी तुम्ही करू शकतात. दत्त महाराजांची सेवा तुम्हाला करायचं असेल तर. नंतर तुम्हाला सांगेल दत्त बावन्नी म्हणून आहे. दत्त बावन्नी जी आहे ती एक वेळा तुम्ही रोज वाचन केली तरी भरपूर आहे. तुम्ही रोज 11 दिवस वाचन करा तरी भरपूर आहे. त्याचा पण खूप खूप प्रभावी अशी सेवा आहे मी तुम्हाला सांगेल. तर दत्त बावन्नी म्हणून तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही सर्च करा गुगलला वगैरे, तर स्क्रीनशॉट काढून घ्यायचा मोबाईलमध्ये आपण आणि तशा प्रकारे आपण करू शकतो. तर तीही सेवा खूप सुंदर आहे. सांगेल स्वामी चरित्र जी अवतरणिका आहे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे आपली, तीही तुम्ही 11 दिवस वाचली अगदी तरी चालेल. ज्यांचे लहान बाळ आहे, सेवेला टाईमच नाही आहे अशा लोक वाचू शकतात. किंवा गुरुचरित्र अवतरणिका पण दिलेली आहे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये, तीही तुम्ही वाचू शकतात. त्याच्याने पण तेवढंच फळ म्हणजे अवतरणिका दिलेली असते तर गुरुचरित्राचं पारायणाची अवतरणिका आहे तीही तुम्ही रोज वाचली तरीही चालेल. 11 दिवसाच्या सेवांमध्ये काय काय तुम्ही वाचू शकता ते मी तुम्हाला सांगत आहे, तीही तुम्ही वाचली तरी चालेल. गुरुचरित्रामधला 14वा आणि 18वा अध्याय जो असतो, असे छोटे छोटे असतात बघा त्यांचे, ठीक आहे, छोटे छोटे ग्रंथ असतात. जर तुम्हाला जमत नसेल तर हे मेरुमणी आहेत. 14वा आणि 18वा अध्याय जे आहेत हे गुरुचरित्राचा मेरुमणी बोलतात ना तो आहे. तर जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायला टाईम नाही, वेळ नाही किंवा काही प्रॉब्लेम आहे तर तुम्ही 11 दिवस 14वा आणि 18वा नित्यनियमाने वाचा तरीही चालेल. म्हणजे कुठल्या कुठल्या सेवा तुम्ही 11 दिवस करू शकतात असं मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल की असा दिव्य असा ग्रंथ आहे गुरुमाऊलींनी आपल्यासाठी काढलेला की ज्यांना गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही, वेळ नाही असं काही असेल तर अशा लोकांसाठी आपल्याला संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा छोटा अध्याय आहे, छोटा ग्रंथ आहे, हा गुरुमाऊलींनी आपल्यासाठी काढलेला आहे. तर ह्या छोट्या ग्रंथामध्ये तुम्हाला सांगेल आपले जे आहेत दोन प्रकारचे आहेत, कारण बऱ्याच लोकांचे कन्फ्युजन होते की ताई किती अध्याय आहेत त्याच्यात. हे बघा आपले गुरुचरित्र मोठा जो गुरुचरित्र असतो त्याचे किती अध्याय आहेत, 53 अध्याय आहेत, बरोबर. तर याचेही 53 अध्याय आहेत ह्या संक्षिप्त गुरुचरित्राचे. आणि मी तुम्हाला सांगेल की आपलं जे आहे दुसरं आहे बघा संक्षिप्त गुरुचरित्र अजून एक आहे, तर त्याचं 7 अध्याय येतात. ठीक आहे, तुम्हाला समजतंय का? एक अजून येतं गुरुचरित्र, संक्षिप्त गुरुचरित्र येतं, त्याच्यात 7 अध्याय असतात आणि हे जे संक्षिप्त गुरुचरित्र आहे याच्यात 53 अध्याय आहेत. तर कन्फ्यूज होऊ नका. जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायला वेळ नाही, जमत नाही किंवा कोणी नवीन सेवेकरी असतात मग ते घाबरतात गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी, तर त्यांना हे करायचं असेल तर हे पण तुम्ही करू शकतात. रोज एक पारायण करू शकतात, समजलं? रोज एक पारायण करू शकतात. एक पारायण म्हणजे काय, तर तुम्ही एका बैठकीमध्ये पूर्ण एवढा ग्रंथ पूर्ण वाचन करणे, तसं तुम्ही करू शकतात. तर तुम्हाला 53 अध्याय आहेत या छोट्या गुरुचरित्राच्या पारायणामध्ये, काही मोठा नाही आहे. जसं आपला स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ आहे ना, तेवढाच ग्रंथ आहे आणि कमी दिलेला आहे. आणि दुसरं एक ग्रंथ आहे जो असाच आहे संक्षिप्त गुरुचरित्र, त्याच्यात 7 अध्याय आहेत. तर तो मिळाला तुम्हाला, तोही तुम्ही वाचन करू शकतात. तर तेच सांगेल तुम्हाला. इथे थोडा आवाज येतोय पण आवाज क्लिअर येईल माझा तुम्हाला, बाहेर कंस्ट्रक्शनचं काम चालू असल्यामुळे, तर माफ करा. तर मी तुम्हाला सांगेल की या ग्रंथाचं आपण पारायण केलं तर तेवढंच पुण्य आपल्याला मिळत असतं, की जेवढं आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्य पाहिजे असेल तर ह्या ग्रंथाचं आपण केलं पारायण तर तेवढंच आपल्याला पुण्य मिळत असतं. दोघीही प्रकारचे तुम्ही ग्रंथ आणले तर सारखेच आहेत, त्यामुळे कन्फ्युजन नका करा की छोटं गुरुचरित्र जे आहे हे आहे, तर याच्यात एकामध्ये एका ताईंनी प्रश्न विचारलेला होता वाटतं याविषयी, दोन तीन लोकांनी विचारलेला होता, तर किती अध्याय आहेत किंवा छोटं वाचू शकतो का, तर हा अवश्य वाचू शकतात तुम्ही. याच्यात आहे 53 अध्याय आणि दुसऱ्यामध्ये 7 अध्याय येतील, तर तुम्ही कन्फ्यूज नका व्हा. तोही मिळाला किंवा हा पण मिळाला तुम्हाला, तर दोघी सारखेच आहेत, तुम्ही वाचन करू शकतात. आता हा ग्रंथ वाचन करत असताना किंवा 11 दिवस आपण जी सेवा मी तुम्हाला सांगितल्या कोणत्या कोणत्या करू शकतात, ते वाचन करत असताना काही नियम अटी असतात का, जसं गुरुचरित्राला असतं बरोबर. तर तुम्हाला सांगू का, आपण जेवढं सात्विक खाल्लं तेवढं चांगलं. जसं मी नॉनव्हेजचं आता बोललं गेलेलं आहे, पण जे जेवण करणार आहोत आपण बरोबर, तर ते जेवण मात्र सात्विक करण्याचा प्रयत्न करा, जे थोडं तिखट वगैरे कमी खा एवढंच सांगेल. पण तसे काही नियम अटी लागू नाही आहेत ह्या ग्रंथाच्या पारायणासाठी. जसं आपलं गुरुचरित्राचा मोठा अध्याय जो मोठं पारायण जे असतं ना 7 दिवसाचं, त्याच्यासारखं याला काही एक नियम अटी नाही आहेत, कांदा लसूण वगैरे ह्या गोष्टी लागू नाही आहेत असं मी तुम्हाला सांगेल. फक्त तुम्ही संकल्पयुक्त जर तुम्ही केले तर त्याला ब्रह्मचर्य वगैरे ह्या गोष्टी म्हणजे लागतील, ते नियम लागतात एवढं मी तुम्हाला सांगेल. म्हणजे खाण्यापिण्याच्या बाबतीत नॉनव्हेज वगैरे ह्या गोष्टी पाळाव्या लागतील. बाकी कांदा लसूणचं याला काही बंधन नाही आहे, जर तुम्ही केलं तर मोठ्या गुरुचरित्राला लागू होतात एवढं मी तुम्हाला सांगेल. तर ह्या गुरुचरित्राचं छोटं जे संक्षिप्त गुरुचरित्र याचं तुम्ही अवश्य पारायण करू शकते. याला कुठलेही नियम अटी कुठलेही बंधन लागू नाहीये. गावी जायचं तुम्हाला बरेच लोक असं प्रश्न बरेच विचारतात की गावी जायचं ताई बाहेर जायला चालेल का? ड्युटी वर्किंग आहेत त्यांना नाईलाज असतो, कारण आपल्याला कर्म करून आपल्याला कष्ट करून आपल्याला सेवा करायची असते. म्हणून कामावर जाणाऱ्या लोकांसाठी मी सांगेल त्यांना जाणं भाग आहे. ज्यांना सेवाही करायची आहे आणि कष्ट तर करायचेच आहे आपल्याला आयुष्य जगण्यासाठी, मग ते गाव म्हणजे आपली सीमा ओलांडूच शकतात. पण गुरुचरित्रातला एक नियम आहे की सीमा ओलांडू नये, पण कष्टासाठी आपल्याला जावं लागेल. पण विनाकारण आपण कुठेही गावी जाऊ शकत नाही. मृत्यू झालेला असतो बघा, मौत झालेली असते, तिथे जायचं नाही आपल्याला जेव्हा गुरुचरित्र मोठं करत असतो तेव्हा. आणि ह्या गुरुचरित्राचं म्हटलं तर याचं काही एक नियम वगैरे नाही आहे. जर जवळचं व्यक्ती वारलं किंवा असं काही घडलं तर तुम्ही जाऊ शकतात, हे मी तुम्हाला सांगेल. तुम्हाला सांगेल की जर राहून गेलं संकल्पयुक्त कुठलीही सेवा, या मी ज्या सेवा सांगितल्या तुम्हाला आता याच्यातल्या जर संकल्पयुक्त सेवा तुम्ही करत असणार आणि जर समजा काही अडथळे आले, आता समजा मासिक पाळी आली, मासिक पाळी ही नॅचरल आहे, ठीक आहे, ते आपल्या हातात नाही आहे, तुम्हाला सेवा करायची, मग ताई 5 दिवस आमचे जातील, मग काय करू? 5 दिवस पुढे सेवा चालली जाईल, दत्त जयंतीनंतर चालली जाईल. एका दादांनी प्रश्न विचारला होता की ताई 20 तारखेपासून नाही तर 21 तारखेपासून मी चालू करू शकतो का गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण, कारण 20ला त्यांना काही प्रॉब्लेम आहे, तर अवश्य करू शकतात. दत्त सप्ताह असतो, आता आपल्या पण काहीतरी अडचणी असतात, एक दिवस आपण नंतर चालू केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आपल्या घरात जर आपली इच्छा असेल की दत्त सप्ताहामध्ये मला पारायण करायचं आहे आपल्या घरात, तर खूप सुंदर सेवा आहे. दुसरं काही एक नाही की दत्त सप्ताह जो असतो ना त्याच्यात व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं खूप म्हणजे सेवा करून घेतात गुरुंची सेवा खूप म्हणजे आवश्यक असते. गुरूंची जी सेवा असते ना, आपण जर केलं ना, आपलं गुरुबळ जे असतं ते खूप स्ट्रॉंग बनत असतं. आणि गुरुबळ जर स्ट्रॉंग बनलं ना, एक वेळेस बोलतात ना, गुरुबळ जर स्ट्रॉंग बनलं तर देव जर रागवले ना तर गुरु म्हणजे समजवायला जाऊ शकतात किंवा गुरु आपल्याला आडी येतात. पण गुरु जर कोपले ना, देव पण काही करू शकत नाही. म्हणून कधीही गुरुबळ स्ट्रॉंग बनण्यासाठी आपल्याला जेवढी सेवा होईल तेवढी करायची आहे. कुठलीही घ्या तुम्ही याच्यापैकी सेवा तरीही चालेल. फक्त एवढं सांगेल, संकल्पयुक्त सेवा जर तुम्ही करत असणार, तुमची सेवा राहू देऊ नका, सेवा पूर्ण करा, एवढं मी तुम्हाला सांगेल. संकल्प जर केला आपण, बिना संकल्पाची सेवा कशी असते, ठीक आहे, आपण म्हणजे एवढं नाही पण संकल्प केला आपण देवाचं बांधील राहतो, आपण काहीतरी बोललेलं असतं, आपल्या कामासाठी आपण संकल्पयुक्त सेवा करतात कोणी कोणी, तर तेच सांगेल तुम्हाला. परत असं नको की माझी सेवा पूर्ण झाली नाही, फलित झाली नाही किंवा अशा गोष्टी होतात. म्हणून तुम्हाला सांगेल की आपला पण प्रामाणिकपणा तेवढाच हवा सेवेमध्ये. सेवा करा आणि जेवढं होईल तेवढं सेवेचं पुण्य आपल्या पदरी पाडून घ्या. आणि जास्तीत जास्त आपल्याला सेवेचा जो बँक बॅलन्स आहे ना, आपल्याला पैसे नको आहेत, पैशाचा बँक बॅलन्स नाही वाढवायचा आहे, तर आपल्या सेवेचा बँक बॅलन्स वाढवायचा आहे. कारण दवाखान्यात गेलो ना, कितीही पैसे असले ना, पण कधीतरी वेळ अशी येते पैसा असून पण कामी येत नाही. पण आपली जर <clears throat> सेवा असली ना, शेवटी डॉक्टर पण बोलतात की आता देवाच्या हाती सोडून द्या. म्हणून कुठे काय आडवं येईल सांगता येत नाही. म्हणून आपलं जे सेवेचं असतं ना, पुण्याचं बँक बॅलन्स, सेवेचं बँक बॅलन्स आपल्याला वाढवायचा आहे. आणि हा सप्ताह कालावधी, हा जो महिना आहे ना आपला पूर्ण, हा त्याच्यासाठीच खास आहे. म्हणून तुम्हाला सांगेल, आवर्जून सांगेल की थोडी असो, कुठली असो, कुठली सेवा घ्या तुम्ही याच्यापैकी आणि करा नक्कीच. आणि नक्कीच आपल्याला त्याचं फळ अगणित मिळत असतं आणि आनंद तर अपार मिळत असतो या सेवेचा. चला मग इथेच थांबते. सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री gurudev datta. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे येणारे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत येतील. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.